नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील सूर्यापाठ च्या कालव्यावर मनीषा निमकरचे पाठपुराव्यामुळे पूल झाला मंजूर. घोल येथे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला आणि गावातील लोकांना येण्या जाण्यासाठी कालवावरून रस्ता नसल्यामुळे लाकडावरून ये जा करावे लागत होते, तो साकाव सौ मनीषाताई निमकर मॅडम यांनी फक्त 1.5 महिन्यात मंजूर करून दिल्याने सौ मनीषाताई निमकर मॅडम आपल्या कार्याला सलाम. दिनांक जानेवारी 21 रोजी सौ मनीषाताई निमकर मॅडम यांनी घोळ चिकनपाडा ग्रुप ग्रामपंचायत कासामधील घोळ गावातील चिकनपाडा येथे कालवावरून येण्या जाण्यासाठी साकाव आणि रस्ता नसल्यामुळे लोकांचे हाल होतात, म्हणून साकाव बांधून मिळावा अशी मागणी केली असता सौ मनीषाताई यांनी प्रत्यक्ष जाग्यावर येऊन पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून त्वरित साकाव मंजूर करण्याबाबत सूचना दिल्या. त्यामुळे आज तो साकाव मंजूर झाला आणि इतक्या वर्षांपासून सर्व लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलेल्या या साकावाचे स्वप्न पूर्ण झाले. तसेच या पाड्यातील लोकांच्या समस्या कोणीही ऐकल्या नव्हत्या आणि साधी भेटही दिली नव्हती, परंतु मनीषाताईंनी फक्त एकदा भेट दिली आणि साकावची समस्या दूर केली, म्हणून घोळ गाव आणि परिसरातील सर्व ग्रामस्थ यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आणि मनीषाताईंचे असेच सहकार्य मिळत रहो अशी विनंती केली. मनीषाताईंनी साकाव मंजूर करून दिला म्हणून चिकनपाड्यातील लोकांनी त्यांचा सत्कार कार्यक्रम ठेवला होता आणि त्याला मान देऊन मनीषाताई कार्यक्रमाला आले. समस्त घोळ ग्रामस्थांकडून शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मनीषाताईचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ताईंनी खूपच मोलाचे मार्गदर्शन केले. सत्कार कार्यक्रम संपल्यावर गावकऱ्यांनी जेवणाची व्यवस्था केली होती. मनीषाताई आणि सर्व मान्यवरांनी गावकऱ्यांसोबत जेवणाचा आनंद घेतला. या सत्कार कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्या सौ लतिका बालशी मॅडम, शालिनीताई, समशेर माणेशिया, आकाश भराडे, अमित मोरे, राहुल भरवाड, आमिर शेख, सुयोग घरत हेही उपस्थित होते. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
एक कासा ग्रामपंचायत हद्दीतील घोल चिकनपाडा पाटावर आदिवासी बांधव लाकडा ठेवून गरोदर महिला, शाळेची मुलावर ग्रामस्थ ये जा करीत आहेत. याच्यात कधीही धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी एक महिन्यापूर्वी मनीषा निमकर आलेले व त्यांनी एक महिन्यात मोठे हे पुलाच्या पास केलेला असल्याचे समजते. यासाठी आपण ग्रामस्थांना विचारू काय आहे. हां, तुझं नाव काय आणि गावचं नाव?
कैलास त्र्यंबक तांडेल आणि हे घोड चिकनपाडा आहे. आमची समस्या होती मोरीची आणि मोरीची समस्या होती म्हणून आम्ही निमकर मॅडमला तक्रार केलेली होती. ती मॅडम येऊन इकडे त्यांनी पाहणी करून त्यांनी 1.5 महिन्याच्या अगोदर ती मोरी मंजूर केली आहे आणि आम्ही ते तात्काळ मंजूर झाल्याबद्दल त्यांना आम्ही बोलवले होते आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन आम्ही केलं. एवढीच आमची समस्या होती. मोरी मंजूर झाल्याबद्दल आम्ही त्यांचं अजून खूप खूप अभिनंदन करतो.